नमस्कार, मी कविता स्टार रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपण वटपौर्णिमेसाठी भोग चढवतो, ते भोगसाठी बरगदा ही रेसिपी आज तयार करणार आहे. हे पहा, वटपौर्णिमेनिमित्त आपण ही बरगदाची रेसिपी तयार केलेली आहे. अतिशय सुंदर असे हे बरगदा आपले तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब लगेच करा. ही रेसिपी कशी तयार करायची हे आज आपण पाहणार आहोत. बरगदा ही रेसिपी वटपौर्णिमेसाठी भोग म्हणून चढवली जाते. ही Bargda recipe तयार करण्यासाठी आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणतः एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण विलायची घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहे, कट करून घेतलेले आहे. त्यानंतर खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ देखील वापरू शकता. त्यानंतर हे साजूक तूप घेतलेलं आहे. ती कणिक मळण्याच्या अगोदर आपण ही जी साखर आहे ही साखर पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. हे पहा, आपण ही एक वाटी साखर यामध्ये टाकलेली आहे. पाणी टाकत आहे कारण आपल्याला कणिक मळताना ती घट्टसर मळायची आहे, त्यामुळे आपण पाणी थोडंसंच वापरणार आहोत. हे पहा, हळूहळू साखर मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. हे पहा, साखर विरघळल्यानंतर आपण फक्त 2 मिनिटंच या पद्धतीने उकळी येऊन देणार आहोत. लगेच गॅस बंद करणार आहोत. बरगदा तयार करण्यासाठी जे कणिक मळायचे आहे ती मळणार आहोत. त्यासाठी हे पहा, आपण गहूचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्येच आपण हे जे बदाम घेतलेले आहे ते बदाम टाकणार आहोत. हा जो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तो टाकणार आहोत. त्यानंतर ही वेलची पूड घेतलेली आहे ती देखील टाकणार आहोत. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता ह्या पिठामध्ये आपण गावरान तूप टाकणार आहोत. हे पहा, आपण साजूक तूप वापरणार आहोत. साजूक तूप हे आपण थोडं जास्त प्रमाणातच वापरणार आहोत. हे सर्व पिठाला आपण व्यवस्थित चोळून घेणार आहोत. थोडं थोडं करून आपण हे पीठ साजूक तूप यामध्ये टाकून पिठाला चोळून घेणार आहोत.
हे पहा, साजूक तूप आपण सर्व पिठाला व्यवस्थित पद्धतीने चोळून घेतलेलं आहे. अतिशय रवाळ असं आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. मला एवढ्या पिठासाठी साधारणतः 1 वाटी एवढं साजूक तूप वापरलेलं आहे. आपण यामध्ये इलायची टाकलेली असल्यामुळे पिठाचा अतिशय सुंदर असा वास येत आहे. आता यामध्येच आपण हे व्यवस्थित तूप सर्व पिठाच्या कणाकणाला लागलेलं आहे. त्यानंतर आपण आता साखर पाण्यामध्ये विरघळून घेतलेली आहे, ती यामध्ये ॲड करणार आहोत.
Mummy, mummy, mummy.
हे पहा, घट्टसर आपली कणिक ही मळून तयार झालेली आहे. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही साखरेचा पाक जो केलेला आहे आपण ते थोडा जास्त करू शकता, परंतु मला साखरेचं गोडचं प्रमाण हे मिडियमच लागतं, त्यामुळे मी साखरेचा जो पाक केलेला आहे तो कमी प्रमाणात केलेला आहे. तुमच्या गव्हाची कणिक पीठ जे घेतलेलं आहे ते कमी जास्तच्या अंदाजानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण हे कमी जास्त करा. हे पहा, ही कणिक मळून झालेली आहे. आता आपण ही 15 ते 20 मिनिटासाठी भिजत घालण्यासाठी ठेवणार आहोत. पहा, 20 मिनिटं झालेली आहे. आपली कणिक ही व्यवस्थित भिजलेली आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करणार आहोत. अगदी लहान साईजचे आपण बॉल्स तयार करणार आहोत. अगदी एवढंच आपण पीठ त्यासाठी घेणार आहोत. या पद्धतीने हातावर व्यवस्थित मऊ करून आपण हा बॉल्स तयार करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण ह्या साईजचा बॉल तयार करणार आहोत. हे पहा, ह्या साईजचा बॉल आपण तयार करणार आहोत. सर्व बॉल्स आपण आता तयार करून घेणार आहोत. कणिक मळताना जरी साखरेचं जो पाक केलेला होता आपण तो कमी झाला तरी तुम्ही थोडा परत तयार करून त्यामध्ये ॲड करू शकता किंवा साधं पाणी देखील थोडं वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. त्याशिवाय तुम्हाला प्लेन जर तयार करायचे असले हे बरगदा तर तुम्ही ते तयार करू शकता. आता मी यामध्ये खोबऱ्याचं किस आणि बदामचं जे काप आहे ते घातलेले आहे. तुम्ही त्याऐवजी फक्त साखर आणि विलायची टाकून प्लेन देखील तयार करू शकता. आता आपण हे राहिलेले बॉल्स तयार करेपर्यंत तेल तापण्यासाठी ठेवणार आहोत. वाटीपिठामध्ये साधारणतः 16 ते 17 आपले बॉल्स तयार झालेले आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. हे तळून घेण्यासाठी तुम्ही साजूक तूप देखील वापरू शकता किंवा भाजीसाठी जे तेल वापरतो ते वापरलं तरी चालेल. हे पहा, आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे बॉल्स तळून घेणार आहोत.
अगदी मीडियम गॅसवर आपण हे तळणार आहोत, जास्त लाल करायचे नाही आहे. गोल्डन कलरवर आपण हे बॉल तळून घेणार आहोत. हे पहा, आपण अतिशय व्यवस्थित गोल्डन कलरवर हे एकसारखे तळून घेत आहोत. अतिशय सुंदर असा वास आपल्या या बॉल्सचा येत आहे. हे पहा, अतिशय छान असे हे तळून झालेले आहे. हे पहा, अतिशय सुंदर असे हे आपले बरगदा दिसत आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. पहा, अगदी व्यवस्थित असे आपले हे बरगदा एकसारखे गोल्डन कलरवर आपण तळून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने सुंदर असे बरगदाची रेसिपी आपली तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.